शेतकरी बांधवांनो, HULK AGRI SOLUTIONच्या YouTube चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी तन्मय भोसले. आज आपल्या वर्कशॉपवर शेतकरी आले होते. नाव काय साहेब?
मधुकर शामराव जाधव, खानापूर मोही.
मोहीवरून आले होते साहेब. तर साहेब, तुम्ही पेरणी यंत्र खरेदी करायसाठी आला होता.
बरोबर.
तर पेरणी यंत्र साहेबांनी खरेदी केलंय. ऍडजस्टेबल मधलं पेरणी यंत्र आपण आधीच व्हिडिओ काढलेला आहे एक. तेच पेरणी यंत्र साहेबांचं आहे. तर साहेब, हे पेरणी यंत्र घेण्यामागचं तुमचं कारण काय?
कारण हल्क आगरीचं ह्यांची अवजारं एक दोन चार ठिकाणी मी बघितली. अवजारं चालताना चांगली चालतात, ॲडजस्ट करताना बरे वाटतात आणि पेरणीच्या टायमाला कुठं कशा पद्धतीनं ॲडजस्ट करता येते आपल्याला, ह्यासाठी घेण्याचा उद्देश माझा.
तर तुम्हाला आपल्या वर्कशॉपचा पत्ता वगैरे कुठून भेटला काय?
आता हे चौघांच्याकडे माहिती मिळाल्यामुळं मला ते बाकीच्याकडे मिळाल्यामुळे मी इथंपर्यंत पोहोचलो रहिमतपूरमध्ये.
तर साहेबांनी हे अवजार खरेदी केलंय. त्या अवजारात ऍडजस्टेबल मध्ये साहेब हे अवजार आहे. तर त्यात तुम्ही कशा प्रकारची आणि किती किती इंचावर पेरणी करू शकता?
आता हे ॲडजस्टेबल म्हटलं तर 16 इंचावर 4 फण येतात, ती पेरणी पहिली होते. समजा आपल्याला 5 फण घालायचे तर 12 इंचावर करता येते. समजा आपल्याला 7 फण घालायचे तर हे 8 इंचावर करता येतात.
म्हणजे तीन प्रकारची पेरणी तुम्ही एकाच अवजारात करू शकता.
हे ना, हो, करू शकतो.
तर भारत ॲग्रोची पेटी SS मधली पेटी येते तुम्हाला.
बरोबर आहे.
अवजाराची क्वालिटी तुम्हाला कशी वाटली?
क्वालिटी बी चांगली वाटली, अवजाराची बांधणी बी चांगली वाटली, फणाची साईज म्हणा, क्वालिटी म्हणा, जाडीत म्हणा, पेटीच्या साईज मध्ये म्हणा, पेटी चांगली म्हणा, गंजणं किंवा बाकीच्या गोष्टीला सगळ्या गोष्टीला चांगली वाटली.
क्वालिटी तुम्हाला अवजाराची आवडली?
एक नंबर वाटली, चांगली वाटली, चांगली वाटली.
आपली सर्व्हिस कशी वाटली तुम्हाला? तर शेतकरी मित्रांनो, साहेबांना आपली सर्व्हिस, क्वालिटी, अवजाराची क्वालिटी ही सगळं आवडलेलं आहे. तर जर आपल्यालाही कोणताही अवजार खरेदी करायचा असेल तर आपण आपल्याशी संपर्क साधू शकता. साहेबांनी अवजाराबरोबर त्यांच्या मागणीनुसार रेझर पण खरेदी केलाय. तुम्ही बघू शकता मागे रेझर आहे. कशासाठी? तर पेरणी केल्यानंतर साईडला पाणी पाजायसाठी पाट करतो, त्या पाटासाठी हा रेझरचा उपयोग ते करतात. त्याचबरोबर मोगना पण साहेबांनी घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता मोगन पद्धतीचा पण आपल्या व्हिडिओत सगळं मी तुम्हाला आधी सांगितलेलं आहे. तर साहेब, आपल्याकडून खरेदी करण्याबद्दल खूप खूप आभार आहे. अजून तुमचे कोण कस्टमर वगैरे असतील ओळखीचे, त्यांनाही काही घ्यायचं असलं तरी तुम्ही सांगू शकता त्यांना.
बरोबर आहे.
आणि शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि भरपूर सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आणि अशाच अवजारांच्या माहितीसाठी. आपलं शोरूम रहिमतपूरला, रहिमतपूर सातारा रोड, HP petrol पंपासमोर रहिमतपूर या ठिकाणी आहे. आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे 9145004040 आणि 8879045398. कोणत्याही प्रकारचा अवजार, ट्रॉली, पॉवर विडर, टोकन यंत्र, ब्रश कटर काहीही खरेदी करायचं असलं तर आपल्या वर्कशॉपला सगळं अवेलेबल आहे. क्वालिटी आणि विश्वासाचं हक्काचं ठिकाण HULK AGRI SOLUTION. धन्यवाद.